नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार आठ मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे सध्या बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे सत्तेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे दोन हजार पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेरा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. हळदीला आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर तेवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला हळदीला मुंबईला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. हळदीला आवक आलेली आहे एकशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे सांगलीला सात हजार एकशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला दोन हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे तेरा हजार दहा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.